श्री लखमराजे खेमसावंत भोसले साहेब, माझे मित्र जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट परिमल नाईक, शामराव सावंत, मोहन होडावेकर, या कॉलेजच्या प्राचार्य लेले मॅडम, रत्नागिरीहून आलेले माझे मित्र ॲडव्होकेट राजशेखर मलुष्टे आणि मित्रांनो, मी अनेक वेळा असं म्हणत असतो की आता पुस्तक लिहून झालं, आता खरं म्हणजे लेखकाचं काम संपलंय. कारण हे पुस्तक आता मी तुमच्या हातात दिलं, त्याचं काय भलं बुरं करायचं ते तुम्ही करायचं आहे. माझा आता रोल त्यातला संपलाय. कारण तुम्ही वाचलं पाहिजे, वाचलं तर थोडं मनन केलं पाहिजे, त्यातून काहीतरी तुम्हाला आयुष्यात दिशा मिळेल असं मला वाटतं. या पुस्तकात माणसं एवढी मोठी आहे की खरोखर महान व्यक्तिमत्व आहे, ती कशी घडली, त्याने कसा संघर्ष केला आणि एका अर्थाने मला वाटतं तुमच्या आमच्या सगळ्या आयुष्याला वळण देणारं ही व्यक्तिमत्व आहे, ती वाचली पाहिजे. म्हणजे खरं म्हणजे मला 2-3 यातले संदर्भ सांगितले पाहिजे. म्हणजे आमच्या कोर्टामध्ये जेव्हा मी वकिली करायला सुरुवात केली त्याला मला झाले तर 45 वर्ष. तर आमच्या कोर्टामध्ये एक न्यायमूर्ती मंचरजी खारेघाट यांचा पुतळा आहे लाकडी, असा जगात कुठेच नाही, लक्षात ठेवा. काय यांचं महत्व होतं की न्यायमूर्ती मंचरजी खारेघाट यांचा पुतळा कोर्टात त्यांनी लावला. मित्रांनो, मंचरजी खारेघाट दर रविवारी आपला सगळा पगार हे अंध, गरीब, वंचित या सगळ्यांना रविवारी मुलांना वाटत असत. अत्यंत संत प्रवृत्तीचे हे मंचरजी खारेघाट होते. त्यांची जेव्हा बदली झाली तेव्हा त्या सगळ्या रत्नागिरी शहरातल्या मिरवणुकीचं एक टोक कोर्टात होतं आणि दुसरं टोक मांडवीतल्या बंदरावर बोटीजवळ होतं. प्रचंड देव दुर्लभ त्याला जनतेने सेंड ऑफ दिला. म्हणजे न्यायमूर्तीला सेंड ऑफ असा दिला गेला, ही सुद्धा भारताच्या न्यायव्यवस्थेतली इतिहासातली पहिली घटना घडली. याचा एक छोटा संदर्भ सांगतो, माणसं स्वाभिमानाने कशी जगतात आणि वागतात. रत्नागिरीत नगर वाचनालयात ते नेटिव्ह लायब्ररीचे अध्यक्ष होते. भिंतीवर तत्कालीन राजा राणी ब्रिटिश यांचा एक फोटो होता. खेळायला गंज आल्यामुळे तो फोटो खाली पडला, शिपायाने तो वर उचलून ठेवला. इतकी साधी घटना. कुणीतरी तक्रार केली या जिल्हा न्यायाधीशांविरुद्ध, कारण ते एक विषय अध्यक्ष होते लायब्ररीचे. चौकशी झाली आणि तत्कालीन ब्रिटिश कलेक्टरला तो देशद्रोह वाटला आणि त्याने त्या सेक्रेटरीला बडतर्फ केलं. यांच्याकडे देशद्रोह म्हणून त्यांच्याकडे का कारवाई केली, नोटीस काढली जिल्हा न्यायाधीशाविरुद्ध, IAS officer ते. त्यांना हा अपमान सहन झाला नाही, त्यांनी राजीनामा दिला तात्काळ. माणसं स्वाभिमानाकरता, मूल्यांकरता, विशिष्ट विचारसरणीकरता कसा लढा देतात हे आपण वाचलं पाहिजे.